नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवातीला रम्या डायनिंग टेबलवर बसली असते आणि तिथे येते वसू आत्या. वसू आत्या तिला खोदून खोदून विचारायचा प्रयत्न करते की तो पेनड्राईव्ह जो मानिनीने कुठून काढला होता त्यातला काय डेटा आपल्याला भेटलाय का. मात्र ती म्हणते मी तो माणसाला तो पेनड्राईव्ह दिलाय, तो म्हणाला की थोडा वेळ द्या मला, त्याचा डेटा मी रिकवर करू शकतोय. पण दोघींना हा प्रश्न पडतो की नेमकी का झालं काय म्हणून मानिनीने तो पेनड्राईव्ह एवढा कुठला आणि ती बाई कोण होती जिला तिने बाहेर काढलं आणि तेवढा तिथे ते मानणी. मग काय वसू आता तिला विचारते तुला काय मदत करू का, आणि तिचं असं बोलणं ऐकल्यानंतर मानिनी तिला टोमणे मारताय आणि ती म्हणते काय तुम्ही सारखं सारखं मला टोमणे मारताय, मी सहज विचारलं तुला मदत करू का म्हणून, पण बाय the way ती बाई कोण होती ग तू जिला हाताला धरून बाहेर काढलं. मग मात्र मानिनी तिला म्हणते तुम्हाला काय करायचंय, माझ्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची गरज आहे का काही? नाही नाही, ती म्हणते नाही नाही, मला ना तुझं आणि ते काव्याचं काहीतरी बिनसलं होतं ना म्हणून मी तुला विचारलं. ती म्हणते तुम्हाला काय करायचंय, ती कोण होती काय होती, आपलं कसं आधी चांगलं चांगलं होतं पण आता बिनसलंय, अगदी त्याचप्रमाणे माझी ती मैत्रीण होती, तिचं माझं चांगलं होतं आणि माझं आता बिनसलंय, तुम्ही तुमचं काम करा मी माझं काम करतोय. मग मात्र दोघींना इथे काहीतरी हिंट मिळते, ती बाई कोण आहे आपल्याला ते शोधावं लागेल. दुसरीकडे आपल्याला दिसतंय की जीवा म्हणजे बाथरूममध्ये गेला असतो आंघोळीला आणि नंदिनी आहे ना आता तिला कन्फ्यूज झालं असतं, तिला एका इव्हेंटला जायचं असतो, प्रीती नावाचं कोणतरी मैत्रीण असते बहुतेक, तिचं डोहाळ्यात जेवण काहीतरी असतंय. आता तिच्यासमोर दोन प्रश्न असतात की इव्हेंटला कोणती साडी घालायची ते आणि मेहंदी कोणती काढायची किंवा कोण करणार हातावर ते. मग तेवढ्या तिथं जीवा म्हणतो बाई बस क्या मैं हूं ना, मैं कोण हूं, जीवा देशमुख, असं तो स्वतःची तारीफ करतो. आणि मग तिथल्या साड्या किक्याला स्वतःच्या अंगावर असं टाकतो खांद्यावर आणि तिला म्हणतो बघ कोणती साडी तुला छान दिसेल. मग तिला एक साडी आवडते, मग ती म्हणते बस तुझा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, आता दुसरा प्रॉब्लेम म्हणजे मेहंदीचा. भाई मी कोण आहे, जीवा देशमुख आहे ना, तुम्हाला मेहंदीच कोण आणून दे, मी मस्त मेहंदी हातावर काढतो पटकन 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 असं म्हणतो तो. नंदिनी त्याला मेहंदीच कोण आणून देते, मात्र ती म्हणते बाबा तू कोणती मेहंदी माझ्या हातावर काढणार आहेस आणि छान तर काढशील ना. तो म्हणतो बास क्या भाई मैं हो ना, असं म्हणत तो छानपैकी मेहंदी तिच्या हातावर काढायला लागतो. दुसरीकडे आपल्याला दिसतं की काव्य ना ऑनलाईन अभ्यास म्हणजे क्लास चालू असतो तिचा, ती ऐकून मस्त हेडफोन घालून ऐकत असते. तेवढ्यात पार्थ येतो, पार्थावर पिक्चर बघते का पिक्चर म्हणजे तेवढ्यात तिथे येतो पार्थ, त्याला वाटतं का ही मूवी बघते काय म्हणून तो मग मुद्दाम डोक्यामध्ये घालतो. मग काव्य चिडते, ते म्हणते का देशमुख डोक्यावर पडला का तुम्ही, अहो माझा ऑनलाईन क्लास चालू आहे इथे, तुम्ही काय मध्ये मध्ये येताय. तो म्हणतो सॉरी सॉरी सॉरी, मला वाटलं तुम्ही काय मूवी वगैरे बघता काय. ती म्हणते काय वेळ आला काय तुम्हाला. तो म्हणतो सॉरी म्हटलं ना मी, पण ना तो दहावीच्या गोष्टी सांगला, तुम्ही दहावीत असताना हे घडलं होतं ते घडलं होतं. ती म्हणते पार्थ देशमुख तुमच्या दहावीला काय जे काय घडलं होतं ना ते घडलं होतं ना, आता माफ करा मला, मला माझा क्लास करू द्या, तुम्ही तुमचं आंघोळीला जा. म्हणून ती बळजबरी त्याला आंघोळीला पाठवते.
तो आंघोळीला गेल्यानंतर ना तिथे येते मानणी. ती मस्तपैकी हातामध्ये ताक घेऊन येते आणि ते ताक देते ती काव्याला. ती म्हणते, अगं मी ज्या ज्या वेळेस पार्थसाठी कढी बनवत असते ना तर ताक त्याला आवर्जून प्यायला घेऊन येत आहे. आता तो नाही ना तू पी आणि तुझ्या अभ्यासात तुला चांगली गती मिळेल. मग मात्र काव्या फार खुश होत आहे. ती म्हणते, म्हणजे ती कौतुक करायला लागते मानिनीचं, तुमच्यासारखी सासू सगळ्यांना भेटावी जी सुनेला एवढं पुढे जाताना मदत करताय. मग ती म्हणते मला पण कढी शिकायची आहे. मग स्वतः मानिनी तिला त्याची किचनमध्ये घेऊन जाते आणि कढी कशी करायची ते तिथे सांगते. आणि मित्रांनो, काव्या स्वतःच्या हाताने पार्थसाठी कढी बनवायला लागतंय. आणि इथे आजचा हा भाग संपतो. तर उद्याच्या या भागामध्ये काय घडतंय जाणून घेण्यासाठी मालिका आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.